जगाला शांती, मैत्री, करुणेचा संदेश देणारे महामानव तथागत गौतम बुद्ध, आपल्या सर्वांचे उद्धारकर्ते, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या श्रद्धास्थानी त्रिवार वंदन. आजच्या या गौतम शहीद गौतम वाघमारे मंचावरती उपस्थित असलेले पूज्य भदंत यांना अभिवादन. कार्यक्रमाचे अध्यक्ष कांबळे, सेलू नगर परिषदेचे अध्यक्ष मिलिंदजी, तथागत मित्र मंडळाचे अध्यक्ष अंधारेजी आणि या मंचावरती उपस्थित असलेले सर्व सन्माननीय नेते मंडळी आणि या कार्यक्रमाला गेल्या पाच तासापासून आपण जे उपस्थित आहात, तुमच्या सहनशक्तीचा मी अंत बघणार नाही, परंतु माझ्यावरती नामांतर आंदोलनाची संदर्भात सांगण्याची जी मला विनंती केली, मी माझ्या परीने थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करेन. रिपब्लिकन पार्टीचे पहिले अध्यक्ष एन शिवराज यांनी या देशातील विरोधकांना सांगितलं होतं की dead Ambedkar more dangerous than alive Ambedkar. मृत आंबेडकरापेक्षाच जिवंत आंबेडकर हे फार खतरनाक आहे, तुम्ही यांच्यापासून सावध राहा. आणि हे खरं आहे की आज घराघरामध्ये आंबेडकर तयार झालेत. बाबासाहेबांच्या नावासाठी, बाबासाहेबांच्या चळवळीसाठी, बाबासाहेबांच्या आंदोलनासाठी त्याग, बलिदान, सर्वस्व अर्पण करण्यासाठी सतत तयार असतात.
नामांतर आंदोलनामध्ये जे शहीद झाले त्या सर्वां त्या सर्वांना प्रथम मी अभिवादन करतो. आणि या नामांतर आंदोलनामध्ये जी आंबेडकरी जनता सहभागी झाली, आज बरेच हयात असतील नसतील, त्यांच्या त्यागांना त्यांच्या संघर्षाला विसरता येणार नाही. त्यांची त्यांना त्यांना आपण त्यांची आठवण केली पाहिजे. कारण हा संघर्ष एकटा नारायणे किंवा कवाडे किंवा आमच्या प्रकाशजी कांबळे किंवा इतर जे असेल या सगळ्यांनी लढला असं म्हणता येणार नाही. जोपर्यंत तुमचा सहभाग मिळाला नाही, त्यांना तुमची ताकद मिळाली नाही, तोपर्यंत त्यांच्यामध्ये सुद्धा बळ आलं नाही. आम्ही लढलो. नामांतर का व्हावं किंवा नामांतर विद्यापीठाला द्यावं हे आम्ही मागितलं नाही. विद्यापीठाच्या कार्यकारिणीमध्ये एकमुखी ठराव झाला. शहरातील नामांकित लोक बसून त्यांनी एकमुखी ठराव केला आणि शासनाकडे पाठवला. दल त्यावेळेस असलेल्या दलित पॅंथरनी मागणी केली. वसंतदादा सी एम असताना त्यांना घेराव घातला आणि मागणी केली. वसंतदादा गेल्यानंतर शरद पवार आले आणि सत्तावीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला सायंकाळी सात वाजता, तसा सत्तावीस जुलैला दिवसभर त्यांची मंत्रमंड आपल्या विधानमंडळामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांची बैठक झाली, चर्चा झाली. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांनी एकमताने एकमताने हा कोणाचाही विरोध नाही, एक मताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव विद्यापीठाला द्यावं हा एकमुखी ठराव त्यांनी पास केला. आणि तो एकमुखी ठराव पास झाल्यानंतर सायंकाळी सातला सत्तावीस तारखेला सत्तावीस जुलैला त्यावेळेस रेडिओ होते, रेडिओ होता, त्या रेडिओवरून ती घोषणा झाली. आंबेडकरी जनता खुश होते. आम्ही विद्यार्थी होतो, मिलिंद कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये राहत होतो आणि ती घोषणा झाल्यानंतर आम्ही खुश झालो, आनंद झाला. पण हा आनंद दीर्घकाळ राहिला नाही. लगेच बातम्या यायला लागला की मराठवाड्यामध्ये दंगली सुरू झाल्यात, नामांतराला विरोध व्हायला लागला. बांधवांनो, सरकारने नामांतर केलं, बाबासाहेबांच्या जनतेने केलं का? सरकारच्या विरोधी करा ना तुम्ही. तुम्हाला जे काही करायचं असेल सरकारच्या विरुद्ध करा, त्यांच्या विरुद्ध आंदोलन करा. बाबासाहेबांच्या जनतेवरती, बाबासाहेबांच्या समाजावरती हल्ला करण्याची, त्यांच्यावरती जुलूम करण्याची, त्यांच्यावरती अन्याय अत्याचार करायची गरज काय आहे? हा एक संशोधनाचा विषय आहे, हा संशोधनाचा विषय आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव विद्यापीठाला का दिलं? जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिलिंद वसती मिलिंद कॉलेजची पायाभरणी आणि बांधकाम सुरू केलं, त्यावेळेस बाबासाहेब हे कायदा मंत्री होते आणि म्हणून शहरातले सगळे प्रतिष्ठित लोक त्यांना भेटायला आले आणि त्यांना म्हणायला लागले, बाबासाहेब काय लावले ते, कुठून तुमचं कॉलेज चालणार आहे? पण बाबासाहेबांनी त्यांना सांगितलं की आज कॉलेजच नाही तर उद्या या मराठवाड्यामध्ये, या शहरामध्ये तुम्हाला विद्यापीठाची गरज भासणार आहे. आणि त्या मिलिंद कॉलेजच्यामुळे, ज्यावेळेस मिलिंद कॉलेज सुरू झालं बांधवांनो, त्यावेळेस मिलिंद कॉलेजमध्ये शिकणारे शंभर पैकी सत्त्याण्णव विद्यार्थी हे इतर होते, इतर समाजाचे होते. फक्त तीन विद्यार्थी हे दलित समाजाचे होते, फक्त तीन. मग त्या कॉलेजचा, त्या शिक्षणाचा फायदा कोणी घेतला? कारण त्यावेळेस मराठवाड्यामध्ये मॅट्रिक नंतर पुढचं शिक्षण घ्यायला संधीच नव्हती. पुढची संधी घेण्यासाठी तुम्हाला हैदराबादला जावं लागत लागत होता, निजामच्या युनिव्हर्सिटीमध्ये जावं लागत होता. ती सोय बाबासाहेबांनी केली. आणि म्हणून औरंगाबादच्या लोकांनी, सुशिक्षित लोकांनी, विद्यापीठ कार्यकारिणींनी ठराव केला आणि सरकारने पास केला. मग बाबासाहेबाच्या जनतेवरती अन्याय, अत्याचार, जुलूम, जाळपोळ, घरदार जाळण्याचे कारण काय? आमच्या जनार्दन मावाडेला, पोचीराम कांबळेला मारण्याचं कारण काय? चार दिवस सतत मराठवाडा जळत होता. चार दिवस, सत्तावीस पासून तर चार ऑगस्ट पर्यंत मराठवाड्याच्या रक्षणासाठी नागपूरला लाखो लोक रस्त्यावरती आले. आणि जेव्हा लाखोचा मोर्चा तिथं निघाला तोपर्यंत महाराष्ट्राच्या सरकारने सुद्धा दंगली थांबवण्यासाठी कोणताही हस्तक्षेप केला नाही, दंगली थांबवल्या नाही, जळू दिला मराठवाडा. आणि जेव्हा लाखो लोक नागपूरला आले, रस्त्यावरती मोर्चा काढला, तेव्हा कुठं, आणि त्या मोर्चावरती जेव्हा ते मोर्चे लोक शांततेने मोर्चा काढल्यानंतर जेव्हा परत जात होते, त्यांच्यावरती अमानुष हल्ला केला, गोळीबार केला. त्या ठिकाणी अकरा लोक शहीद झाले. हे काय, हे कशासाठी म्हणून हे काय करत होतं सरकार? का म्हणून इथले लोक हे जाळत होते? तर इथली जी संस्कृती होती, इथलं जे सरकार होतं, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराविरुद्ध होतं. इथे काम करणारे, हे जाळणारे जे होते, यांना बाबासाहेबांच्या समाजाची प्रगती बघितल्या जात नव्हती. काय म्हणून जाळत होते? तू शिकला, गावात येतो, चांगले कपडे घालतो, जय भीम म्हणतो, असे म्हणून म्हणून खेड्यापाड्यामध्ये अन्याय अत्याचार केला. आणि जेव्हा हे सगळं चित्र बघितल्यानंतर आणि जेव्हा हा सर्व सर्व सर्वे केल्यानंतर अकरा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणऐंशी त्या अगोदर मराठवाड्यामध्ये आपल्या इतरही बांधवांनी, जसे बाबूराव जगताप होते, अंकुश भालेकर होते, अनेक अशा लोकांनी मिळून नामांतरवादी कृती समिती स्थापन केली. मराठवाड्यात दौरे केले, शांत करण्याचा प्रयत्न केला. हा चालत राहिला वर्षभर कार्यक्रम. अकरा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणऐंशी रोजी पवित्र दीक्षाभूमीची माती कपाळाला लागून लाखो हजारो भीमसैनिक प्राध्यापक कवाडेच्या नेतृत्वामध्ये औरंगाबादकडे निघाले. कशासाठी?
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव विद्यापीठाला देण्यासाठी नाही, तर नामांतराचा निमित्त करून या समाजात, या महाराष्ट्रामध्ये, या मराठवाड्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कुचलण्याचं काम केलं, समाजाला कुचलण्याचं काम केलं, त्यांना दडपण्याचं काम केलं, लोकशाहीला मिटवण्याचं काम केलं. लोकशाही पद्धतीने पारित केलेला ठराव जर तुम्ही दंगलीच्या माध्यमातून जर बाजूला सारत असाल तर उद्या तुमचा एकही लोकशाही पद्धतीने ठराव पास होणार नाही, तुमचे प्रश्न सुटणार नाही. आणि म्हणून आंबेडकरी समाजाच्या स्वाभिमानासाठी, सन्मानासाठी, अस्तित्वासाठी ही नामांतराची लढाई आमच्यासारख्या तरुणांनी नामांतराच्या आंदोलनामध्ये स्वतःला झोकून सोळा वर्ष संघर्ष करत राहिलो. आमच्यासोबत असंख्य जनता होती, आंबेडकरी जनता, सतत संघर्ष करत राहिलो. जेव्हा प्राध्यापक कवाडेंना आजची सभा औरंगाबादला घेतली आणि औरंगाबादवरून दुसरी सभा त्यांची लासूरला झाली, तेव्हा पोलीस जेव्हा त्यांना पकडायला गेले, त्यांच्या हातात पोलिसांना पोलिसांच्या हातात त्यांना लावू दिलं नाही. पोलिसांनी उचललं, मला लॉकअप मध्ये टाकला. म्हटलं टाका लॉकअप मध्ये टाका, मी भिणार नाही, मी आता नामांतराच्या लढाईमध्ये उतरलो आहे. भीमसैनिक आहे, भीमसैनिकांना घेऊन आम्ही लढणार. नामांतराच्या लढाईमध्ये मग तिथून सुरुवात झाली. मोर्चे, आंदोलन, निदर्शने वर्षभर चालू राहत होते. त्याच दरम्यान खेड्यापाड्यामध्ये जाऊन लोकांना जागृत करणं, लोकांमध्ये संघर्ष पेटवणं, लोकांमध्ये आत्मविश्वास पेरणं, लोकशाही लोकांमध्ये भीतीचा लोकांमध्ये असलेले भीतीचे वातावरण दूर करणं हे सतत करत राहिलो. या दरम्यान अनेक प्रकारच्या केसेस झाल्यात, लॉकअपमध्ये टाकलं, लाठीचार्ज केला. त्यासाठी याला न घाबरता कुठे दिल्लीला मोर्चा, कुठे मुंबईला मोर्चा, कुठे नागपूरला मोर्चा, कुठे अधिवेशनावरती मोर्चे, असे सतत आंदोलन सुरू राहत होते. बांधवांनो, हा हा संघर्षाचा इतिहास आहे, याला फार मोठा संघर्ष आहे. जरी जेलमध्ये टाकला, नामांतराची घोषणा झाली, हा तो आनंद आम्हाला घेऊ दिला नाही. सगळ्यात अगोदर मला उचलला, हरसूलच्या जेलमध्ये टाकला, पंधरा दिवस जेलमध्ये ठेवला.
तिकडे प्राध्यापक कवाडेंना बंदी करायचे, सभेला येऊ न द्यायचे, प्रत्येक जिल्हा त्यांना बंदी करायचे. औरंग आपल्या परभणीला एकदा सभेला असताना परभणीवरून पोलिसांनी हातकड्या घालून औरंगाबादला नेले, दडपण्याचा प्रयत्न केला, पण न घाबरता भीमसैनिकांच्या आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही सर्व संघर्ष करत राहिलो. बांधवांनो, ही स्वातंत्र्याची लढाई होती, ही सन्मानाची लढाई होती. नामांतर विद्यापीठावरती पाटी लावण्यापुरती मार नव्हती. ती एक पाटी आता आज तर त्याच्यानंतर आम्हाला संपूर्ण महाराष्ट्र देशामध्ये सोळा विद्यापीठ बाबासाहेबांच्या नावाचे आहे. दिल्लीला विद्यापीठ आहे, बिहारला विद्यापीठ आहे, हरियाणाला विद्यापीठ आहे, मध्य प्रदेशला विद्यापीठ आहे, राजस्थानला विद्यापीठ आहे, गुजरातला विद्यापीठ आहे, महाराष्ट्रामध्ये दोन विद्यापीठ आहेत. सोळा विद्यापीठ आहे, सोळा विद्यापीठ. त्या एका विद्यापीठाच्या याच्यामुळे सोळा विद्यापीठ मिळाले. पण हा सोळा विद्यापीठ मिळाले म्हणून आपण खुश होता कामा नये. एकीकडे अशा पद्धतीने सुख खुश ठेवण्याचे प्रयत्न चालू आहे आणि दुसरीकडे आपले सर्व अधिकार काढून घेण्याचे प्रयत्न चालू आहे. ज्या काही सरकारी या संस्था होत्या त्या सर्व सरकारी संस्था प्रायव्हेट केल्या आहेत, खाजगी केलेल्या आहेत. कुठं तुम्हाला रिझर्वेशन राहिलं? ज्या सरकारी शाळा होत्या त्या शाळा बंद केल्या, प्रायव्हेट स्कूल प्रायव्हेट लोकांना शाळा चालवायला दिल्यात. कुठं तुमच्या विद्यार्थ्यांना, पुढच्या गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षण मिळेल? अरे शिकलाच नाही तर कसा करेल तो, त्याचं भविष्य काय? इकडे राखीव जागा जे आहे, राखीव जागा तुमच्या बंद होत चालल्यात. तुम्ही इकडे बघा, आता आजचीच बातमी आहे, चाळीस टक्के असलेल्या लोकांना ते मेडिकल मध्ये प्रवेश देणार, म्हणजे ज्यांच्याकडे पैसा असणार ते जाणार, तुमचे पोरं मेडिकल मध्ये जाणार नाही. सरकारी नोकऱ्यामध्ये भरती बंद आहे, रिझर्वेशन हळूहळू बंद चालू करणं चालू आहे आणि परत पूर्वीच्या गुलामगिरीकडे जाण्याची वाटचाल सुरू आहे, नेण्याचा प्रयत्न सुरू आहे. कारण सध्या जरी हे सरकार जे आहे हे सरकार सध्या आर एस एस चालवत आहे आणि आर एस एस हे बाबासाहेबांच्या विरोधी आहे.
आर एस एस ही बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेच्या विरोधी आहे, इथले परिवर्तन परिवर्तन होण्याच्या विरुद्ध आहे. आणि म्हणून हळूहळू सगळ्याच ठिकाणी आर एस एसचे माणसं त्यांनी भरलेले आहे, विद्यापीठात, सरकारी मुख्य याच्यामध्ये. आणि म्हणून आपल्याला आता सध्या सतर्क राहणं फार गरजेचं आहे. आम्ही लढलो, पण आमच्या तरुण बांधवांनो, तुमच्यामध्ये भीम हा तुम्ही तुमच्या रक्तामध्ये पेटला पाहिजे. तुम्ही कदापि लाचार होता कामा नये, कारण तुम्ही जर समजा बाबासाहेबांच्या चळवळीला, बाबासाहेबांच्या आंदोलनाला, कारण बाबासाहेबांमुळे आपण आहोत, बाबासाहेबांमुळे आपण आहोत, बाबासाहेबांमुळे आम्ही वकील झालो, बाबासाहेबांमुळे वकील झालो म्हणून आज तुम्ही मला बोलावलं. मी कुठेतरी एका वर्धा जिल्ह्याच्या एका खेड्यामध्ये होतो, शिक्षणासाठी औरंगाबादला आलो आणि बाबासाहेबांच्या कृपेने शिक्षण घेऊन आज चळवळीत राहिलो आणि तुमच्यापर्यंत आलो. हे केवळ बाबासाहेबांमुळे. बाबासाहेबांनी सन्मानाने आपल्याला जगण्याचा संदेश दिला, स्वाभिमानाने जगण्याचा संदेश दिला, अस्तित्वासाठी लढण्याचा संदेश दिला, आपल्या हक्कासाठी लढण्याचा संदेश दिला. तो आपण आपल्यामध्ये ठेव ठेवला पाहिजे. आणि म्हणून मी आता अधिक वेळ घेणार नाही, कारण बरंच काही बोलता येईल, बरंच काही पूर्ण इतिहास सांगता येईल. कारण कुठे कुठे मोर्चे काढले, पंधरा दिवस नामांतरास मार्च आग्रा टू दिल्ली आम्ही पायी गेलो होतो, यासाठी की देश देशातील इतर भागातलं लक्ष या नामांतराच्या प्रश्नाकडे वळावं आणि आपल्याला त्यांचा सहभाग मिळावा. पण जेव्हा दिल्लीला त्यावेळेस आम्ही हे चित्र बघितलं राष्ट्रपतीच्या दाल दालनामध्ये, एक तिथला चापरा चपराशी तिथल्या आमच्या दिल्लीमधल्या कार्यकर्त्याला म्हणून ये चपार को क्या पानी पीना म्हणे, ऐसा असं असं कांबळेजी असं बोलला तो. कारण इंदिरा गांधी दौऱ्यावरती होत्या, झैल सिंगला यायला वेळ होती आणि त्यांनी बसवलं तिथे. कार्यकर्त्यांनी म्हटलं की बाई ग्लास पाणी, अरे चबारो को पाणी का, लगेच तिथून फेकून लगेच आलो, लगेच पोलिसांचे कडे तोडून लगेच तिथे जेल भरो, पोलिसांनी अटक केला. दुसऱ्या दिवशी इंदिरा गांधी आल्या, त्यांनी बोलावलं, त्यांच्याशी चर्चा झाली. हा असे अनेक प्रसंग आहेत. रशियन वकालतीवरती जगाचं लक्ष वेधण्यासाठी रशियन वकालतीवरती मोर्चा काढला. स्वस्त बसलो नाही, तिथले सरकारलाही स्वस्त बसू दिलं नाही. आणि जेव्हा शेवटी शेवटी आंदोलन पेटत चाललं, जनार्दन मावाड आपला गौतम वाघमारे शहीद झाला नामांतरासाठी आणि नंतर शहीदाची शहीद होण्याची प्रक्रिया सुरू झाली. तुम्हाला आठवतं की नाही माहीत नाही, एक हायजॅकिंग विमान केलं होतं कर्नाटकामध्ये नामांतराच्यासाठी. ते हे आंदोलन जेव्हा चिघळत चाललं आणि पुढे चिघळणार हे तेव्हा तेव्हा कुठं चौऱ्याण्णवला शरद पवारांनी परत ते नामांतर केलं. ठीक आहे, शरद पवारांनी केलं, त्यांना आपण धन्यवाद देऊया, पण आपण संघर्ष करत राहिलो. संघर्ष केला नसता तर नामांतर मिळालं नसता. तर संघर्षाशिवाय काही मिळत नाही आपल्याला, कारण आपण सत्तेत नाही. सत्तेत आलो तरी सत्तेवरती शेरा मारणारे वरती असतात, ते सहजासहजी तुम्हाला काही मिळू देत नाही. अनेक अडचणी तुम्हाला पैदा करतात. ठीक आहे, एखाद्या आमच्या मिलिंद भाऊचं काम करतील, कारण थोडंसं हे असल्यामुळे एखादी वेळ, पण बाकीच्यांचं काय? हा, ते असे अनेक आहे. म्हणून कसं आहे की आपल्याला संघर्षाशिवाय पर्याय नाही. आणि तरुण तरुण हा चळवळीचा आधार आहे आणि या तरुणांनी आपल्यामधला संघर्ष हा वाया जाऊ देता कामा नये. आपल्यामधला संघर्ष चेवता ठेवावा, कारण जय भीम हाच आपला संघर्ष आहे आणि जय भीम हेच आपलं स्वाभिमान आहे, जय भीम हेच आपलं अस्तित्व आहे, जय भीम हेच आपलं लाईफ आहे. याच ठिकाणी एवढं बोलून मी याच ठिकाणी थांबतो. जय भीम.